नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ढाबा स्टाईल rajma masala कसे करतात ते पाहणार आहोत. राजमा खाल्ल्याने आपल्या आरोग्याला भरपूर फायदे होतात. राजमामध्ये लोह भरपूर भरपूर प्रमाणात आहे. तसेच राजमामध्ये प्रोटीनही भरपूर भरपूर प्रमाणात आहे. पचनक्रिया सुधारते. तसेच कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब यावर अतिशय गुणकारी आहे. वजन कमी करण्यास मदत होते. मधुमेहासाठी तर अतिशय गुणकारी आहे. केसासाठी यामध्ये कॅल्शियम आणि बायोटीन मॅग्नेज भरपूर प्रमाणात असल्याने आपल्या केसासाठी आणि त्वचेसाठी उपयुक्त आहे. आपण दिवसभर काम करतो, तसेच जिमला किंवा वर्कआउट करत असाल तर आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात ऊर्जेची गरज असते. तर राजमा किंवा राजमाला किडनी बीन्स असे म्हणतात. ह्याची भाजी किंवा ह्याचे राजमा खाल्ल्याने आपल्याला दिवसभर जे आपण वर्कआउट केलेला असतो त्यापासून आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात ऊर्जा मिळते. असे ह्या बहुउपयोगी राजमा मसाला कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. राजमा मसाला करण्यासाठी मी एक वाटी राजमा घेतलेले आहेत. हे छोटे राजमा घेतलेले आहेत. मोठे असे दोन प्रकारचे असतात. हे छोटे राजमा आहेत. ह्याच्यापासून आपण राजमा मसाला बनवला तर ते खूप टेस्टी बनते आणि हे शिजायला पटकन शिजतं. आता हे मी स्वच्छ धुवून एक 4 तास भिजत ठेवते. आता हे राजमा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून 4 तास भिजत ठेवते. त्यानंतर आपण कुकरमध्ये राजमा शिजवूयात. राजमा मसाला करण्यासाठी आपण एक वाटी राजमा 4-5 तास भिजत ठेवलेले, चांगले भिजलेले आहेत. आता हे मी कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या करून घेते. राजमा मसाला करण्यासाठी आपण कुकरमध्ये राजमा शिजवून घेणार आहे. ते शिजवून घेण्याआधी आपण तेलात खडे मसाले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये एक तेजपत्ता घेतलेला आहे मी, 2 लवंग, दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची. हे यामध्ये थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये राजमा घालून थोडंसं परतून घेते.
मसाल्यामध्ये परतून घेतल्यामुळे मसाल्याचे फ्लेवर्स यामध्ये उतरतात, त्यामुळे राजमा मसाला खूप टेस्टी बनतो. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. आपण ज्या वाटीनं राजमा घेतलं होतं त्या वाटीनं 2 वाटी पाणी घालायचं आहे. तर आपण ह्या वाटीनं राजमा घेतलं होतं, ह्या वाटीनं 2 वाटी पाणी घालणार आहे मी. हे 1 वाटी घातलं, आता अजून 1 वाटी घालणार आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण 4 शिट्ट्या करून घेऊयात, म्हणजे राजमा चांगले शिजतील. आपण राजमा कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून शिजवून घेतलेला आहे, चांगलं शिजलेला आहे राजमा. आता ग्रेव्हीसाठी मी कांदा, लसूण, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे सर्व मी मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेते. पण मिक्सरमध्ये टोमॅटो, कांदा, आलं, लसूण ह्याची पेस्ट करून घेतलेले आहे. आता राजमा मसाला करून घेऊयात. राजमा मसाला करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर आपण जिरे घालायचं आहे. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर आपण ग्रेव्ही घालूया. जिरे मोहरी दोन्ही चांगले तडतडले आहेत. ग्रेव्ही चांगलं परतून घेऊया, लालसर होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे ग्रेव्ही. ग्रेव्ही चांगलं चांगलं भाजलेलं आहे. यामध्ये कांदा, ग्रेव्हीमध्ये आपण कांदा, टोमॅटो, आलं, लसूण वापरला आहे. आता चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे आपण. तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये मी पाव चमचा हळद, 1.5 चमचा मिरची पावडर घालते, 1 चमचा धणे पावडर, पाव चमचा हिंग, सर्व मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये आपण शिजवलेला राजमा घालायचा आहे.
सर्व ग्रेव्हीमध्ये हे सर्व राजमा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालते किंवा चवीपुरतं आपल्या आवडीनुसार घालू शकता मीठ. आता हे भाजीला दाटसरपणा येईपर्यंत एक 5 मिनटं शिजवून घेऊया. rajma मसाला तयार झालेला आहे, मस्त चांगली शिजलेली आहे, ग्रेव्हीमध्ये सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. rajma मसाला तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.